सोयाबीन किसानों को अलग से पांच हजार रुपये दिए जा रहे हैं. महायुति की सरकार ने सोयाबीन का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है.
परंतु प्रत्यक्षामध्ये दिसतं असं की सरकारनं केवळ नावापुरती खरेदी केली आणि शेतकऱ्यांना आपल्या परिस्थितीवर सोडून दिलं. राज्यामधले आजही दोन लाख त्रेपन्न हजार शेतकरी नोंदणी करून सोयाबीन खरेदीची वाट पाहत आहेत, कारण सरकारनं आश्वासन दिलं होतं की आम्ही नोंदणी केलेल्या सरकार शेतकऱ्यांचं किमान सोयाबीन खरेदी करू. आता राज्यामध्ये जर आपण आढावा घेतला तर शेतकऱ्यांनी नोंदणी मोठ्या प्रमाणात केली होती. खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचे भाव हमीभावापेक्षा किमान हजार रुपयांनी कमी होते, त्यामुळे किमान हमीभाव तरी मिळावा यासाठी सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी सरकारकडे नोंदणी केली होती. परंतु सहा फेब्रुवारीपर्यंत केवळ पाच लाख अकरा हजार शेतकऱ्यांचं सोयाबीन प्रत्यक्षात खरेदी करण्यात आलं आणि उरले दोन लाख त्रेपन्न हजार शेतकरी. आणि हे शेतकरी आजही वाट पाहत आहेत की सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळेल का आणि आमचं सोयाबीन खरेदी होईल का.